मी.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी सुनील सौभाग्यवती जयश्री वामन प्रभू विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
तिसरी टर्म आहे तरी इतकं लांब कसं? आणि एका
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आणि हे बीफ आहे. डॉक्टर ज्योती गायकवाड, त्यानंतर श्री कृष्णा खोपडे आणि त्यानंतर श्री अमित झनक.
Thank you.